काय गरज होती का तुला वाकडं बसायची? सरळ बसता येत नाही तुला?
लातूरमध्ये ट्रिपल सीटवरून जाणाऱ्या मुलींना महिला ट्राफिक पोलिसांचा दम, अपशब्द आणि मारहाण प्रकरणाची पोलीस ठाण्यात तक्रार. लातूर शहरातील एका प्रमुख रस्त्यावर ट्रिपल सीट वाहन चालवत असलेल्या तीन मुलींना महिला ट्राफिक पोलिसांनी अडवले. वाहन नियमांचे उल्लंघन केल्यामुळे थांबवण्यात आलेल्या या मुलींना अडवल्यानंतर महिला पोलिसांनी त्यांच्याशी उद्धटपणे वागून अपशब्द वापरले आणि एका मुलीच्या कानाखाली थप्पड मारली, असा प्रकार घडल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेनंतर संबंधित मुलींनी थेट पोलीस ठाण्यात धाव घेत महिला ट्राफिक पोलिसांविरोधात तक्रार दाखल केली. तक्रारीनंतर स्पष्टीकरण देताना संबंधित महिला ट्राफिक पोलिसांनी म्हटले की, मी देखील एक आई आहे. ज्या प्रकारे एक आई आपल्या मुलींना चुकीचं वागत असताना समजावते, तसंच मी त्या मुलींना समजावण्याचा प्रयत्न केला. मात्र त्या क्षणी भावना अनावर झाल्यामुळे हे प्रकरण घडले. या संपूर्ण प्रकाराबद्दल मला खेद आहे आणि मी याबद्दल माफी मागते, असे त्यांनी स्पष्ट केले आहे.
काय गरज होती का तुला वाकडं बसायची? सरळ बसता येत नाही तुला? एकतर झकमारी करायला तिघी तिघी चालला हा? काय गरज होती तुला वाकडं व्हायची? फोटो काढायला पाहिजे होता. आणि तुला व्हिडिओ करून तुला दाखवायला पाहिजे होतं. माझा आयुष तू कशामुळे व्हायला? मलाही दोन मुली आहेत, कळलं ना? तू तुमच्या एकाच्या माय बापाला खऱ्यात शाने हाव ना तुम्ही. लय घाण बोली ना, एवढ्या लोकांच्या समोर लय घाण बोली. फोन लावतो.